स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
खालापूर येथे कंपनीचा ठेका मिळवण्यावरून झालेल्या दोन गटात राडा यावरून चांगलंच राजकारण झाल्याचं समोर आलं. दरम्यान राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी नोंदवलेले गुन्हे हे कोणाच्या दबावाखाली नोंदवल्याचा आरोप सुधाकर घारे यांनी करत पोलीस ठाण्यावर ठिय्या घालण्यात आला. गुन्हे मागे घेत पोलीस PI Pawar यांची ताबडतोब बदली करण्यात यावी म्हणून हे आंदोलन पोलीस प्रशासनाविरोधात काढण्यात आलं होतं. मात्र दत्तात्रय मसूरकर यांच्या मध्यस्थीनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं असून नेमकं यामध्ये काय साध्य झालं असा प्रश्न आता समोर येतोय. खालापूर पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या बीडखुर्द ग्रामपंचायतीतील केळवली परिसरात दोन गटात हाणामारी झाली होती. कंपनीचा ठेका मिळवण्यावरून हा वाद हाणामारीनंतर धारदार शस्त्राचा वापर करण्यात आल्यानं खालापूर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र राष्ट्रवादीकडून कार्यकर्त्यांनी केलेल्या हल्ल्यात पोलिसांनी कुमार दिसले यांच्यावर 307 कलमांतर्गत गुन्हा दाखल केल्यामुळे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या आंदोलनात असंख्य राष्ट्रवादी कार्यकर्ते एकत्र आले होते. यावेळी आंदोलनाच्या माध्यमातून सुधाकर घारे यांनी पोलीस प्रशासन PI Pawar यांच्यावर गंभीर आरोप केले होते. PI Pawar यांनी शिवसेनेच्या बड्या नेत्याच्या दबावाखाली येऊन गुन्हे दाखल करण्यात आल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला. हे गुन्हे खोटे असून त्यावर कुठल्याच शस्त्राचा वापर झाला नसताना पोलिसांनी हा गुन्हा कुठल्या आधारावर दाखल केला म्हणून पोलीस प्रशासनाला कोंडीत पकडण्यात आलं. यावेळी PI Pawar यांची बदलीची मागणी देखील करण्यात आली. दरम्यान DYSP Vikram Kadam यांनी आंदोलनकर्ते सुधाकर घारे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या आंदोलनावर ठाम असलेले घारे यांनी खोपोली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय म्हसूरकर यांच्या मध्यस्थीनंतर पोलीस प्रशासनाबरोबर केलेल्या चर्चेत समाधान झाल्यानं हे आंदोलन आपण मागे घेत असल्याचं सांगितलं.
जो गावामध्ये त्यांचा छोटा मोठा वाद झाला होता, त्या वादाचं रूपांतर या पोलीस स्टेशनमध्ये येऊन एकामेकावर गुन्हा करण्यापर्यंत झालेला होता. परंतु त्या आपल्यासोबत काम करणारे आपले सर्वांचे सहकार्य आणि मित्र, या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकांचे अध्यक्ष कुमारजी दिसले, त्या वादामध्ये त्यांचं त्या गुन्ह्यामध्ये त्याचं नाव घेतलं होतं आणि त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने 307 गुन्हा दाखल करण्याचं काम केलं होतं, परंतु खऱ्या अर्थाने तो 307 गुन्हा होत नव्हता. हे आपल्या सर्वांच्या लक्षात आल्यानंतर कर्जत आणि खालापूरच्या सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून आपण त्या खालापूर पोलीस स्टेशनला एक आंदोलन आपण छेडलं आणि खऱ्या अर्थाने त्या आंदोलनाला यश आलं. यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन, कारण आपली या खऱ्या अर्थाने त्या आंदोलनामध्ये ऐका ना एक मिनिट, मी बोलणार तर मग त्या घोषणा करायच्या. खऱ्या अर्थाने पोलीस यंत्रणेने सुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य केलं. ज्या आपल्या मागण्या होत्या, जो आपला मित्र आपला कार्यकर्ता कुमार दिसले त्याच्यावर जो 307 गुन्हा दाखल केला होता तो गुन्हा यंत्रणा मागे घेईल असा आपल्याला त्यांनी शब्द दिलाय आणि ते लेखी स्वरूपात सुद्धा दिलेला आहे. त्यासाठी मी पोलीस यंत्रणा सुद्धा मनापासून त्यांना धन्यवाद देईन. आणि जे PI साहेब आहेत, पवार साहेब, त्यांच्या बाबतीत समज गैरसमज आपल्या माध्यमातून झाले होते, परंतु आम्ही आतमध्ये बसल्यानंतर त्यांनी सुद्धा तो विषय स्पष्टपणे क्लिअर केलेला आहे. आदरणीय मसूरकर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सूचना करण्यात आल्या की आपण या आंदोलनामध्ये जास्त ओढून न धरता खऱ्या अर्थाने आपल्याला जर न्याय भेटत असेल, खऱ्या अर्थाने जर आपल्या समस्या सुटणार असतील तर आपण हे आंदोलन मागे घेणं गरजेचं आहे. आणि मसूरकर साहेबांच्या शब्दाला मान देऊन या खालापूर खोपोलीचे DYSP Kadam साहेबांनी आपल्याला शब्द दिला, त्यांनी त्यातून चांगला मार्ग काढला आणि आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे. पुढच्या काळामध्ये जर अशी कोण हुकुमशाही करणार असेल, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला दडपशाही करणार असेल तर मी सुधाकर घारे आणि आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे असेल असं या प्रसंगी आपल्याला शब्द देतो. आपण काम करत असताना आपण फक्त कुठल्याही प्रकारची चुकी करू नये. आपण फक्त आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, आपल्या वरिष्ठांचं जे मार्गदर्शन असेल याच्या पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये येणारी विधानसभा असेल त्या विधानसभेला सामोरं जायचं आहे. आपण सर्व कार्यकर्ते एक मताचे एक जीवाचे कार्यकर्ते आहेत. पुढच्या काळामध्ये पोलीस यंत्रणा कर्जतची असेल, खोपोलीची असेल, माथेरानची असेल, नेरळची असेल, कुठल्याही प्रकारचं चुकीचं पाऊल उचलणार नाही असा मी आपल्याला शब्द देतो. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. मी कुमारची सौभाग्यवती जे आहेत त्यांना सुद्धा सांगतो, आपण आता बिनधास्त राहा, कुमारला आपल्या काही होणार नाही. मी तुम्हाला काल शब्द दिला होता, तुम्ही माझ्या भगिनी आहात, आपल्याला माझ्या सर्व भगिनींचं संरक्षण खऱ्या अर्थाने करायचं आहे. मी तुमच्या पाठीशी सदैव तुमच्या सोबत असेल असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, सुरुवातीपासून आपण एक मागणी लावून धरली होती की जो कोणी दबाव टाकतो पोलिसांवर त्याचं नाव आपण समोर आले का नक्की? पोलिसांनी आपण मागून मागणी लावून धरली होती आपण.
पोलिसांच्यावर आणि आपल्या शासकीय यंत्रणेवर कोण दबाव टाकतोय हे मी पत्रकारांना सांगण्याची आवश्यकता नाही, पत्रकारांना माहिती आहे. पण जो जो अशी दबाव टाकण्याचा प्रयत्न करील त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चोखपणे उत्तर दिलं जाईल.
पोलिसांवर झालेल्या गंभीर आरोपांवर पोलीस प्रशासन म्हणून DYSP Kadam यांनी देखील आरोपाचं खंडन करत आपण घटनेची सखोल चौकशी करून न्याय मिळवून देण्याचं सांगितलं.
यामध्ये काल केळवली नावाच्या गावामध्ये काही भांडणं झालेली होती. त्याच्यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी क्रॉस फायरचे गुन्हे दाखल झालेले होते. त्याच्यामध्ये आज राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं व या आंदोलनाच्या अंती सर्व आंदोलनकर्ते आणि पोलीस प्रशासन यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्यांनी त्या निवेदन स्वरूपात या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या निवेदनावर योग्य तो कायदेशीर बाबींची सर्व पडताळणी करून आणि सर्व बाबींची पडताळणी झाल्यानंतर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर ती पोलीस प्रशासनाकडनं करण्यात येईल. कुठल्याही प्रकारची चुकीची कारवाई पोलीस प्रशासनाकडनं होणार नाही याबाबतची देखील आम्ही त्यांना हमी दिलेली आहे. आणि सकारात्मक चर्चेअंती सर्व आंदोलनकर्त्यांचं समाधान झाल्यानंतर आज रोजी पक्षाच्या वतीने हे आंदोलन मागे घेण्यात आले.
सर, काय कालावधी काय देण्यात आलाय का आपला?
तसं आता प्राथमिक जी चर्चा झालेली आहे तसं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर या कारवाई करण्यात यावी. तर निश्चितपणे याच्यामध्ये सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून आपण त्यामध्ये लवकरात लवकर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर निश्चितपणे त्यामध्ये करू.
साहेब, पोलीस प्रशासनावर दबावाचा आरोप त्यांनी केला आहे, असा काही दबाव तुमच्यावर होता का?
यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव असेल किंवा इतर पक्षाच्या वतीने किंवा इतर व्यक्तीच्या वतीने दबाव नव्हता. पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रथमदर्शनी जी कारवाई केलेली आहे तर ती निश्चितपणे कायद्याला धरून आणि कायदेशीर कारवाई केल्याचं दिसून येत आहे.
सचिन पवार इथले PI आहेत, त्यांच्या बाबतीत जे काही गैरसमज झाला होता किंवा तसंच घडलं होतं, त्या बाबतीत भूमिका काय?
यामध्ये पक्षाच्या वतीने काही त्यांच्यावर तक्रारी केल्या गेलेल्या होत्या, परंतु आमची भूमिका हीच आहे की पोलीस प्रशासनाच्या वतीने जी काही कारवाई केलेली आहे तर ती कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि कायद्याला धरून केलेली आहे.
एकूणच सुधाकर घारे यांनी आपली सुरुवातीला मागणी लावून धरली होती. आक्रमक होत ते आपल्या मागण्यांवर ठाम होते. मात्र असं कुठलं आश्वासन पोलिसांनी घारे यांना दिलं की मागणी एकही मान्य न होताच आपले आंदोलन मागे घेतले, म्हणून आता चर्चा रंगू लागली आहे. प्रत्येक वेळी महायुतीत राजकारण केलं जातं म्हणून सुधाकर घारे यांच्यावर आरोप होऊ लागलाय. तर दुसरीकडे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचं नाव अप्रत्यक्षपणे कायम घेतलं जाऊ लागले. त्यामुळे थोरवे देखील यावर काय प्रतिक्रिया देणार आणि महायुतीत सुरू झालेला हा वाद कसा मिटणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.